ओम शांती. आज आपली मुरली आहे 21/2/2025. आजच्या मुरलीमध्ये बाबा आपल्याला सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्हाला पास विथ ऑनर म्हणजे सर्व विषयांमध्ये पास व्हायचं जर असेल तर तुमचा बुद्धियोग कुठेही भटकता कामा नये. बुद्धीमध्ये फक्त फक्त बाबा आणि बाबा असले पाहिजे. बाबांची आठवण करण्यासाठी एक प्राथमिक विधी आहे, ते म्हणजे स्वतःला आत्मा समजा आणि मग बाबांची आठवण करा. ज्याला आत्म्याची स्मृतीच राहणार नाही तर तो बाबांची आठवण करूच शकणार नाही. म्हणजे बाबांची आठवण करण्याची सर्वप्रथम विधी आहे आत्मा समजून बाबांची आठवण करणं. बाबा सांगतात की तुमच्या समोर फार मोठी एक उंच मंजिल आहे आणि त्या मंजिलवर, त्या शिखरावर तुम्हाला पोचायचं आहे. ते शिखर कोणतं आहे? तर नेहमी असं म्हणतात, यशाचा गड चढायचा असेल तर अपयशांच्या पायऱ्यांनी चढावा लागतो. तुम्हाला ह्या शिखरावर जायचं असेल तर जगामधील, विश्वामधील, नातेवाईकांमधील जे काही छोट्या छोट्या परिस्थिती तुमच्या समोर येणार आहे त्या सर्व परिस्थितींना पार करून, म्हणजेच तुम्हाला जिवंत असताना देखील विश्वासाठी मरावं लागणार आहे, दुनियासाठी मरावं लागणार आहे. ऐकून न ऐकणं, बघून न बघणं, आणि जसं ग्रंथांमध्ये शास्त्रांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कोणत्याही सुंदर आणि श्रेष्ठ प्राप्तीची अनुभूती करायची असेल तर देह अभिमानाचं मुंडकं म्हणजे शिर पहिलं कापणं गरजेचं आहे. तर आपल्याला सुद्धा देह अभिमान पहिला नष्ट करणं खूप खूप गरजेचं आहे. तेव्हाच आपण शिवबाबांकडनं प्राप्ती करू शकतो. आज बाबा आपल्याला मुरलीमध्ये गीत सुद्धा सांगतात, तू प्यार का सागर है, तेरे एक बूंद के प्यासे हम. बाबा तर आहेच प्रेमाचा सागर, आणि ह्या सागरामध्ये जो आपली स्वतःहून डुबकी मारतो तर तो अनेक जन्माजन्मासाठी पावन बनतो. आज बाबा आपल्याला सांगतात की कोणत्याही देहधारी व्यक्तीबरोबर तुमचा लगाव झुकाव नको आहे. शरीराला आठवण करणं, पाच तत्वाच्या शरीराला स्मरण करणं म्हणजे भूताला आठवण करणं आहे.
कुणाच्याही देहाला आठवणं म्हणजे मातीला आठवणं आहे. आणि आपल्याला जर भविष्यामध्ये खूप श्रेष्ठ कमाई करायची असेल, प्राप्ती करायची असेल, तर बाबा सांगतात की आता ज्ञानयुक्त बना, योगयुक्त बना आणि आत्मा समजून बाबांची आठवण करा. जे समजदार लोक असतात, समजदार व्यक्ती असते, तर ती कधीही आपल्यावर किचड उडून घेत नाही. जसं बाबांनी उदाहरण दिलंय की कमळाचं फूल नेहमी चिखलात, किचड्यात असतं, परंतु ते किचड, तो चिखल स्वतःवर कधीच उडून घेत नाही. तसं आपल्याला सुद्धा सेवा क्षेत्रामध्ये सर्वांबरोबरच राहायचं आहे. आपलं स्थान, आपलं सेवास्थान, आपलं कर्मस्थान सर्वांबरोबर राहता राहता देखील ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात आणि ज्या गोष्टींमुळेच आपलं मन कधी नाराज होतं, आपलं मन कधी डिस्टर्ब होतं, आपलं कधी मूड ऑफ होऊन जातो, ह्या सर्व गोष्टींना विसरायचं जर असेल तर आपण नेहमी कमळाच्या फुलाचं उदाहरण आपल्या जीवनासमोर ठेवणं गरजेचं आहे. आज बाबा आपल्याला विशेष वरदानामध्ये सांगतात की मुलांनो, तुम्ही खरे खरे महावीर आणि महावीरणी आहात. कल्पकल्पामध्ये तुमचाच विजय झालेला आहे आणि आजही तुमचाच विजय होणार आहे. परंतु नेहमी तुमच्या बुद्धीमध्ये असायला हवं की महावीर म्हणजे हनुमान. हनुमान नेहमी परिस्थितीरूपी पहाडीवर म्हणजे डोंगरावरनं उडत होता. तसं आपल्याला सुद्धा नेहमी बुद्धीमध्ये हे ठेवणं गरजेचं आहे की परिस्थिती ही छोटी आहे आणि मी महावीर हा मोठा आहे. माझ्यासाठी परिस्थिती काहीच नाहीये. अनेकदा आली, अनेकदा मी तिला पास केलं. मी प्रत्येक 5000 वर्षाच्या कल्पाकल्पामध्ये मीच विजयी झालेलो आहे आणि आज मीच विजयी होणार आहे. बाबा तर नेहमी सांगतात की विजयाचा तिलक तुमच्या मस्तकावर लावून ठेवा. नेहमी तुम्हाला ही आठवण राहील की मी हरणारा नाही तर मी इतरांना हरवणार आहे. तर आपल्याला अर्ध्या कल्पासाठी माया रावणाला हरवायचं आहे, न की मला हरायचं आहे. परंतु विजयाची माळा ही माझ्या गळ्यामध्ये मला घालून घ्यायची आहे. दुसऱ्या बाबा सांगतात की आता समयाची सूचना आपल्यासमोर येत आहे. मुलांनो, तुम्ही संपूर्ण आणि संपन्न बना.
संपूर्ण आणि संपन्न बनण्यासाठी आपल्याला एक बाबा दुसरा न कोई. बाबा म्हणतात फॉलो फादर. ओम शांती.